अहो काय सांगू, आजचा व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला पाणीच सुटणार. मालवणी झणझणीत Kupa masala इतका चवदार की एकदा खाल्ल्यावर चव विसरता येणारच नाही. चला फटाफट जास्त वेळ न दवडता मस्त साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी कढई घेतली आहे. कढईत दोन ते तीन मोठे चमचे तेल टाकलंय. तेल हलकंसं गरम झालं की टाकायचे आहेत चार ते पाच लसणी, थोड्या ठेचून टाकलेल्या आहेत म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता लसणी आहेत ना तोवर आपल्याला परतायच्या जोवर ब्राऊन होत नाही तोपर्यंत. आणि त्याचसोबत आपण टाकणार आहोत दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर जोवर आपल्या लसणीचा कलर ब्राऊन होत नाही तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लसणीचा कलर छान ब्राऊन झालाय, त्यात मी आता टाकतेय एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगलं परतून घ्यायचंय आणि हलकसं मऊसर झालं ना की त्यात आपण टाकणार आहोत आता एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे दोन्ही आपण चांगलं नरम करून द्यायचंय, चांगलं परतायचंय. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, अजिबात फास्ट गॅसवर आपल्याला करायचं नाही. हळूवारपणे हे सगळं छान नरम होऊ द्यायचंय. आता हे चांगलं नरम झालेलं आहे, ह्यात आपण वाटण टाकणार आहोत. ह्या वाटणात आहेत कांदा, खोबरा, आलं, लसूण, ह्यांना चांगलं परतून तेलात थोडंसं परतायचं आहे आणि मग मिक्सरला लावायचं आहे. हे वाटण आपण तयार केलेलं आहे. हे वाटण आता तेलात टाकून ना चांगलं दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. अजिबात आधी पाणी वगैरे काही न टाकता तेलातच पहिलं दोन मिनिटं वाटण जे आहे ना परतून घ्यायचं आहे. त्याचा फ्लेवर अप्रतिम येतो. ही ह्या प्रोसेसनी जर तुम्ही कराल ना खूप छान तुमचा मसाला बनून तयार होईल. आता तोवर आपण परतायचं आहे, जोवर हे तेल ना छान असं सुटायला लागत नाही तोवर आपल्याला परतत राहायचंय. आता तेल चांगलं सुटायला लागलंय, गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे. आता ह्यात आपण आपले सगळे मसाले टाकणार आहोत. छोटा चमचा हळद, छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे सगळे बेसिक मसाले आहेत. हे एवढेच मसाले टाकून आपण पहिलं तर सगळं मिक्स करून घेणार आहोत. तेलातच मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आता अजिबात पाणी वगैरे न टाकता तेलातच दोन मिनिटं आपण मसाला परतून घ्यायचा आहे. आता जोवर आपल्याला परतायचं आहे तोवर हे जे तेल आहे ना छान सुटायला लागतं बाहेर. बघू शकता गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, अगदी आरामात ही प्रोसेस करू द्यायची आहे. बघू शकता साईडनी जे आहे ना तेल सुटायची सुरुवात झालेली आहे. आता ज्या भांड्यात मी वाटण ठेवलं होतं ना त्या भांड्यात थोडं अर्धा वाटी पाणी मी घेतलेलं आहे आणि तो पाणी आता मी त्यात टाकते.
आता जास्तही आपल्याला मसाले करपू द्यायचे नाहीये, छान असं तरी आली पाहिजे, म्हणून दोन मिनिटं चांगले मसाले परतले की त्याच्यानंतर आपण त्यात पाणी टाकणार आहोत. आधी तर थोडंसंच अर्धा वाटी टाकलंय, लागल्यास मी अजून थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे, कारण ह्याचा आपल्याला रस्सा नाही करायचा आहे, अगदी मसाला ठेवायचा आहे, म्हणून आधी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता बघू शकता थोडं थोडं तेल जे आहे ना बाहेर पडायची सुरुवात झाली आहे, म्हणजे आपले मसाले ना छान परतले गेलेत, आपलं वाटण छान परतलं गेलंय. आता ह्यात मी अजून अर्धी वाटी पाणी टाकते. ज्या भांड्यात मी वाटण घेतलं होतं त्याच भांड्यात मी घेते पाणी. आणि चांगलं आता ह्याला ना एक कड काढायचा आहे, अगदीच जास्त हे नाही, सगळंच आपलं चांगलं शिजलेलं आहे, फक्त चांगलं एक कड काढायचं आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम टू हायवर ठेवायची आहे. मस्त चांगलं एक कड येतं. आता ह्यात मी टाकते दोन आहेत ना कोकमची फोडं आहेत. आता ह्यात तुम्हाला जर कोक आंबटपणा जास्त हवा असेल तर कोकमाची फोडं वाढवू शकता. आता ह्यात मी मासा टाकते. इथे मी कुपा घेतलेला आहे, अगदी मस्त ताजा ताजा कुपा आहे. आता एक एक तुकडा मी त्यात टाकणार आहे. आणि आता अजिबात मासे टाकल्यानंतर ना अजिबात त्याला चांग भरपूर असं ढवळायचं नाहीये, अगदी थोड्या थोड्या अंतरावर मी मासे टाकते. आणि अगदी मसाला जो आहे ना परतून घ्यायचा आहे, फक्त एकमेकावर टाकायचा आहे, जास्त असं हलवत बसायचं नाहीये. जेव्हा आपण कोणताही असा मसाल्याचा प्रकार करतो ना तेव्हा माशाचे जे आहेत ना तुकडे व्हायची सुरुवात होते जास्तच जर हलवलं तर, म्हणून अगदी हलका हलका चमचा मारायचा आहे, जास्त अजिबात त्याला ढवळत बसायचं नाहीये. चांगलं मिक्स करून झालं की वरून टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर कोथिंबीर टाकायची आहे. आता ह्यात जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर आत्ता तुम्ही अजून पाणी टाकून त्याचा पातळ असा रस्सा करू शकता, म्हणजे ते भातावर वगैरे होतं. आता इथे मी थोडा अजून अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून आता ह्याला स्लो गॅसवर झाकण ठेवून ना चांगलं पाच ते सात मिनिटं आपण मासे जे आहे शिजायला ठेवून देणार आहोत. अजून थोडी वरून कोथिंबीर टाकते आणि झाकून ना एक फक्त उकळी काढायची आहे पाच ते सात मिनिटं स्लो गॅसवर. आता पाच ते सात मिनिटानंतर बघूया. आता हे मस्त असं आपला पातळच आहे अजून, एकदम पण जसा आपल्याला मसाला पाहिजे तसा नाही झालेला. आता ही आहे ना स्टेप जी तुम्ही भातावर वगैरे घेऊ शकता, एवढ्यावर पोचलेली आहे, होऊ शकता. आता हा रस्सा ना भातावर खायला खूप छान आहे, मस्त असा आपला भातावर खाण्यासाठी मस्त कुप्याचा रस्सा बनतो. पण आपल्याला आता ह्या टायमाला मसाला करायचा आहे, थोडं घट्ट मला ग्रेव्ही करायची आहे, म्हणून पुन्हा पाच मिनिटं अजून मी त्याला झाकून ठेवते.
आणि पाच मिनिटानंतर बघू शकता मस्त असा हलकासा घट्टसर, पण अगदीच असं सुकं नाही, एकदम असं सुकं कडकडीत नाही ठेवलंय, हलका हलका मसाला पण थोडा घट्ट अशी ग्रेव्ही मी तयार केलेली आहे. वरतून कोथिंबीर पुन्हा टाकायची आहे. मला प्रचंड कोथिंबीर आवडते म्हणून थोडी थोडी मी सगळ्यात टाकतच राहते. आता बघू शकता अगदी छान दाटसर आपली ग्रेव्ही आहे, अजिबात हे पातळ नाही झालेलं. आता ना हे जसं थंड होत जाणार तशी ग्रेव्ही अजून सुकत जाणार, म्हणून ह्या प्रोसेसलाच मी गॅस बंद करते. मासेही छान आपले शिजलेले आहेत. बघू शकता मस्त असा आपला Kupa masala बनून तयार झालेला आहे. सोबत खायला मी चपात्या करते. मस्त अशा साध्या तुम्ही चपात्या करू शकता किंवा तांदळाची भाकरी. आ हा हा काय लागते सांगू, जबरदस्त. आता इथे मी साध्या चपात्याच करते आणि मस्त तुम्ही चपात्यांबरोबर, भाकऱ्यांबरोबर किंवा नुसत्या भाताबरोबर हा मसाला कालवून खाल्ला ना जबरदस्त लागतो. कोकणाची चव घराघरात पोचवायचा हा एक स्वप्न आहे. तुमचा एक लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप खास आहे, म्हणून नक्की लाईक करा, कमेंट करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत.